वारणा कालव्यातील पाणी ओव्हरफ्लो होऊन शेतीचे नुकसान.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
वारणा धरणातून शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या कालव्यावर कुसळीवाडी, तालुका शिराळा या ठिकाणी पाटबंधारे विभागामार्फत पूल बांधण्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणी बांधकाम करणाऱ्या संबंधित ठेकेदार यांनी पाणी अडवण्यासाठी छोटे 3 पाईप टाकून त्यावरती मातीचा भराव टाकला आहे. त्यामुळे कॅनॉलमधून जाणारा पाण्याचा प्रवाह काही प्रमाणात अडवला जात आहे. परिणामी कुसळीवाडी ते मराठवाडीपर्यंत पूर्ण कालवा पाण्याने भरून ओव्हरफ्लो होऊन पाझरून त्याचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेल्यामुळे ऊस लावण करण्यास व ऊस वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठी अडचण होत होती.
दरम्यान अशा परिस्थितीत सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिराळा तालुका अध्यक्ष संजय पाटील यांना प्रत्यक्षात सतत ठिकाणी बोलावून पाहणी करायला लावले. येथील परिस्थिती पाहून पाटील यांनी पाटबंधारे विभागाचे संबंधित अधिकारी यांना फोन करून सत्य परिस्थिती सांगितली. त्यानंतर पाणी बंद करून संबंधित प्रश्नावर लवकरच योग्य तोडगा काढणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे शेतकरी वर्गास होणाऱ्या नाहक त्रासातून शेतकऱ्यांची सुटका होणार असल्यामुळे शेतकरी वर्गाला दिलासा मिळाला आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.